दाखवलाय.
प्रॉब्लेम्स आहेत. जे पाऊस आहे ना तो पण आता आधी सारखा नाही राहिलाय की एकदम ना फ्रॅगमेंटेड पद्धतीने येतं. आता एकदमच खूप पाऊस येतो. आपण पाहिलं यावर्षी दुबईचा कसा चित्र होतं.
हो हो.
कॉन्क्रिटीकरण झाल्यामुळे ना पाणीचा निचारा होत नाही, म्हणून आम्ही थोडा विचार करून ते काही ठिकाणी ना रिचार्ज स्ट्रक्चर्स मारण्याचं नियोजन करतोय. ऑब्व्हियसली हे प्रॉब्लेम एक दिवसात तर सुटणारा नाहीये, जे लॉंग टर्मचा प्लॅनिंगचा मोठा भाग असणार आहे.
हम्म, हम्म.
म्हणजे हे जर प्रॉब्लेम दूर करायचा झाला, आज रोजी दिल्लीला पण तीच परिस्थिती आहे. म्हणजे सगळीकडे आपण ऑर्गॅनिक डेव्हलपमेंट केलं तरी पाणी भरतं.
हे कधी करणार आहात तुम्ही? कधी कधी करणार आहात हे नियोजन?
नाही, ठेकेदारांनाच बोलून माहिती लिहून दे देण्याचा प्रकार एक व्हिडिओ समोर आलाय, तर काय सांगाल?
आपल्या महानगरपालिकेमध्ये जे होर्डिंग्स आहेत त्याच्यासाठी जे वेंडर आहेत ते फिक्स केले गेले होते आणि त्या वेंडरमार्फत वेगवेगळ्या ठिकाणी होर्डिंग्स उभारले जातात आणि त्याची माहिती वेंडरकडनं महानगरपालिकेला देणं बंधनकारक असते. या व्यतिरिक्त काही अनधिकृत होर्डिंग्स आपल्याकडे लावले होते. मागचे दोन आठवड्यामध्ये आपण मोठ्या प्रमाणात अनधिकृत होर्डिंग्सवर कारवाई केलेली आहे. जवळपास शंभर होर्डिंग्स आपण काढलेले आहेत, त्यांना सगळ्यांना नोटिसेस दिलेले आहेत आणि त्या ठिकाणी त्यांच्यावर एफ आय आर पण करण्याचं नियोजन जे डिपार्टमेंट आहे त्यांनी कन्सर्न अधिकाऱ्यांना दिलेलं आहे. तर या अनुषंगाने अनधिकृत होर्डिंग्सच्या बाबतीमध्ये महानगरपालिका एकदम स्ट्रिक्ट आहे आणि कारवाई करणार आहे. सोबतच जे वेंडर आहे त्यांच्याकडनं पण वेळोवेळी माहिती घेऊन आपला जो उत्पन्न आहे तो कुठेही बुडला जाणार नाही याची दक्षता ॲज अ डिपार्टमेंट म्हणून आपण घेतो.
पण माहितीच्या अधिकारात त्यांना होऊ दे ना प्रश्न.
मॅडम, डिझास्टर मॅनेजमेंटची आता सध्या काय स्थिती आहे?
डिझास्टर मॅनेजमेंटसाठी आपली यंत्रणा सज्ज आहे.
काय एवढी घाई आहे?
आपले जे वेगवेगळे पथक असतात त्यांचे ऑर्डर्स आपण काढले गेले आहे. त्यांचा मीटिंग्स आतापर्यंत आम्ही चारदा घेतलेले आहे. सोबतच माननीय मुख्यमंत्री महोदयांनी पण डिझास्टर मॅनेजमेंटच्या दृष्टीने एक मीटिंग घेतली. माननीय पालकमंत्री महोदयांनी सुद्धा डिझास्टर मॅनेजमेंटच्या अनुषंगाने मीटिंग्स घेतली आणि ओव्हरऑल ॲज अ महानगरपालिका म्हणून आपण जे सगळे स्टेप्स घेतले पाहिजे डिझास्टर मॅनेजमेंटच्या दृष्टीने ते घेतलेले आहेत.
ठीक आहे. नमस्कार. अ, आम्ही माहितीचा अधिकार टाकला होता आठ मार्च रोजी, कारण का कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये तेरा मुद्द्यांवरती महानगर Maharashtra नवनिर्माण सेनेकडून मोर्चा काढण्यात आला होता. त्यामध्ये एक विषय होता होल्डिंगचा विषय. तर त्याची माहिती आम्हाला न मिळाल्यामुळे आम्ही त्याकरता आठ मार्चला माहिती अधिकार टाकला. माहिती अधिकारची माहिती आम्हाला अडीच महिने लागली देण्याकरता आणि ज्या टायमाला आम्ही घ्यायला गेलो तेव्हा मिळतच नव्हती आचारसंहिता याच्यामुळे. पण ज्या टायमाला आम्ही गेलो अडीच महिन्यानंतर तर तिकडे माहिती देण्यासाठी जो अधिकारी महानगरपालिकेचा आहे, त्याने आम्हाला दुसऱ्या व्यक्तीकडे माहिती घ्यायला सांगितली आणि त्यावरती आम्हाला संशय आल्यावर आम्ही त्यांना विचारलं की हा व्यक्ती कोण आहे. तेव्हा अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलं की तो माहिती अधिकार जो देत होता तो व्यक्ती ठेकेदाराचा माणूस होता. मग जर असा ठेकेदाराचा माणूस जर माहिती देत असेल तर ती कितपत योग्य माहिती मिळत असेल? आणि होल्डिंग संदर्भातली माहिती होल्डिंगचा जो ठेकेदार आहे त्याचा माणूस आम्हाला देतोय आणि तो पण अधिकाऱ्याच्या चेअरवरती, हे कुठेतरी लाजिरवाणी गोष्ट आहे. आणि हे जर तो जो व्यक्ती आहे तो तिकडे बसतो, प्लस तो तिकडच्या फाईल या टेबलवरून त्या टेबलवरती घेऊन जातो. महानगरपालिकेमध्ये गेल्या टायमाला देखील फाईल फाईल गहाळ झाल्या होत्या. मग असं जर प्रकरण होत असेल तर आयुक्त मॅडमनी त्या व्यक्तीवरती फौजदारी गुन्हा दाखल करावा आणि जो अधिकारी आहे महानगरपालिकेचा त्यावरती कारवाई करण्यात यावी, ही आमच्याकडून नम्र विनंती आहे. नमस्कार. एक मार्च रोजी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेवरती Maharashtra निर्माण सेनेकडून पंधरा विषयाकरता मोर्चा काढण्यात आला होता. त्यामध्ये एक मोर्चाचा विषय होता होल्डिंगचा आणि त्या होल्डिंगच्या विषयात आम्हाला माहिती न मिळाल्यामुळे आम्ही आठ मार्च रोजी माहिती अधिकार टाकला होता. आणि आत्ताच जे मुंबईमध्ये होल्डिंग पडले त्यानंतर आम्ही त्याची माहिती घ्यायला गेलो, त्याला आम्हाला अडीच महिने लागले माहिती घेण्यासाठी. आणि गेल्यानंतर दुर्भाग्याची गोष्ट अशी आहे की तिकडे माहिती देणारा जो अधिकारी त्याने आम्हाला दुसऱ्या व्यक्तीकडून माहिती घ्यायला लावली आणि नंतर आम्हाला कळलं की तो जो माहिती देणारा जो व्यक्ती आहे तो अधिकाऱ्याच्या टेबलवरती बसलेला होता आणि तो ठेकेदाराचा माणूस होता. कुठेतरी दुर्भाग्याची गोष्ट आहे की ठेकेदार म्हणजे कंत्राटी जे ठेकेदार आहेत त्यांना महानगरपालिका चालवायला दिली आहेत का? आणि जर त्यांच्याकडून आम्हाला माहिती घ्यायची तर आम्हाला कितपत योग्य माहिती मिळेल? ही गुप्त माहिती आहे, त्या अधिकाऱ्यांनी ती गुप्त माहिती आम्हाला द्यायला पाहिजे होती, पण ते ठेकेदाराकडून माहिती मिळते ही दुर्भाग्याची गोष्ट आहे. त्याकरता आयुक्त मॅडमनी त्या दोघांची देखील चौक चौकशी लावावी. त्या ठेकेदाराचा माणूस आहे त्यावरती फौजदारी गुन्हा दाखल करावा आणि अधिकाऱ्यावरती निलंबनाचं हे करावं. हे जर असं होत नसेल तर आम्ही लवकरात लवकर उपोषणाचा विडा उचलू. जय हिंद, जय Maharashtra.